मान्सूनने राज्य व्यापल्यानंतर कोकण, घाटमाथा, मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत आहेत. राज्यात पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता असून आज एकोणीस जून रोजी कोकण घाटमाथ्यावर पावसाच्या जोरदार सरींची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. मराठवाडा आणि विदर्भात विजांसह जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. आज एकोणीस जून रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा आणि विदर्भात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी प्रवास पुन्हा सुरू झाल्यानंतर वेग धरलाय. बुधवारी म्हणजेच काल अठरा जून रोजी मान्सूनने संपूर्ण गुजरात, छत्तीसगड, झारखंडसह मध्य प्रदेश, बिहारचा आणखी काही भाग, राजस्थान आणि पूर्व उत्तर प्रदेशच्या काही भागात प्रगती केली आहे. दोन दिवसात मान्सूनची आणखी प्रगती होणार असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय.